चार दिवस गणपती बाप्पाला गावी गेले सुट्टी काढून, तर सगळ्यांनी एवढं मिस केलं. शॉप बंद होतं, कधी येणार कधी येणार कधी येणार, प्रत्येक ताईने कॉल करून विचारलेला आहे. कारण त्याही गणपती विसर्जनामधून फ्री झालेल्या आहेत, थोडासा कामाचा लोड आता कमी होईल आणि गणपतीला गौराईला आलेल्या साड्या आहेत त्या दसरा दिवाळीसाठी आपल्याला ऑर्डर्स येतात. कारण त्यांनाही माहीत आहे ऐन वेळेला सणासुदीला माझ्याकडे पूर्ण ऑर्डर फुल होतात, त्यावेळेला मी कंप्लीट ऑर्डर बंद करते. कारण ऑर्डर बंद केल्याशिवाय पर्याय नसतो, कारण घेतो इतक्या आपण आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत वेळेत तर मात्र प्रॉब्लेम होतो आपल्याला. आणि रात्रंदिवस करून सुद्धा काम संपत नाही. अशा वेळेला लिमिटेड ऑर्डर आपल्याला वाटतात की या दिवसापासून बंद केल्या पाहिजेत, तेव्हा ऑर्डर कंप्लीट बंद असतात. आणि हे आपल्याला आता इतक्या वर्षामध्ये आपल्या सगळ्या तायांना क्लायंटला सगळ्या माहिती आहे. सो गणपती बाप्पांचं विसर्जन झालं रे झालं की सगळ्या ताई आवर्जून वेळात वेळ काढून घरचं काम एखादं मागे ठेवतील, पण साडी तयार झाली पाहिजे वेळेत, त्यासाठी वेळेच्या अगोदर मला देऊन जातात. आणि अशाच काही या साड्या आपल्या ताईंनी आणलेल्या आहेत. तर या दहा पंधरा जवळजवळ चौदा पंधरा साड्या आहेत आणि या मला आठ दिवस दहा दिवस फार फार पंधरा दिवस या टायमिंगमध्ये पूर्ण द्यायच्या आहेत. आणि या फक्त तुम्हाला सांगू दोन ते अडीच तासामध्ये आलेल्या साड्या आहेत. या ज्या साड्या मी तुम्हाला दाखवते इथे मशीनवर जो ढीग आहे ह्या सगळ्या साड्या शॉप ओपन केल्या केल्या दोन अडीच तासामध्ये आलेल्या साड्या आहेत. कारण चार दिवस शॉप बंद होतं गणपतीसाठी, मीही गावी गेले होते, त्यामुळे सगळ्यांनाच टेन्शन आलं होतं की माझ्या साडीचा नंबर लागायचा कधी, मला उशीर व्हायला नको, मला उशीर व्हायला नको. त्यामुळे शॉप ओपन आहे रे आहे कळाल्यानंतर ज्या काही धाव घेतलेल्या आहे सगळ्या ताईंनी, आणि हा जो ढीग तुम्हाला माझ्यासमोर दिसतोय तो इथे येऊन घातलेला आहे. ह्या फक्त साड्या नाही, त्या साड्यांचे ब्लाऊज सुद्धा आहे जे आपल्याला वेळेत त्यांच्या वेळेनुसार पूर्ण करून द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काही ब्लाऊज आहेत माघारणीचे, माहेरवाशनीचे, त्या अर्जंट द्यायचे आहेत. काहींना उशीर लागणार आहे, काहींना चार दिवस, काहींना आठ दिवस, काहींना दहा दिवस, काहींनी सांगितलंय पंधरा दिवसांनी द्या, पण दसऱ्याच्या अगोदर नवरात्रीच्या अगोदर द्या. म्हटलं ओके. आणि या फक्त साड्या आपल्याला पंधरा दिवस हातामध्ये घेऊन बसायचं नाहीये, त्या फक्त दोन अडीच तासामध्ये म्हणजे आजच्या दिवशी आलेल्या साड्या आहेत शॉप ओपन केल्या केल्या. आणि यानंतर सुद्धा अशा साड्या येत राहतील बरं का. आता आपला सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे जेवढं काम करेल तितकं काम भरपूर असतं परमेश्वराच्या आशीर्वादाने. आज बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि बाप्पा असा सगळ्यांना आशीर्वाद देऊ देत की त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत म्हणून. सो चला मग आता पटापट पटापट कामाला लागलं पाहिजे. तुमचा सीझन चालू झालाय की नाही सांगा. तुम्ही टेलर असाल तर तुमच्याही शॉपमध्ये, घरामध्ये जिथून तुम्ही करत असाल तिथून असाच साड्यांचा ढीग आणि पसारा पाहायला मिळणार आहे. एवढेच ब्लाऊज या साड्यांचे आलेले आहेत, पंधरा साड्यांचे जवळजवळ सतरा ब्लाऊज आहेत, कारण दोन तीन ब्लाऊज एक्स्ट्राचे आलेले आहेत. चला मग व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो. Bye bye.